ठीक आहे, मी सर्वांचं कंबाईन टार्गेट, बरोबर आहे ना? हा कंबाईन मॅथ्सचं सब्जेक्ट, मॅथ्स आणि रिझनिंग असं साधारणपणे वीस मार्काला आहे. मॅथ्सचे दहा दहा क्वेश्चन येतात, रिझनिंगचे दहा, असं टोटल वीस मार्काचं मॅथ्स आपल्याला कंबाईन करायचं. खूप महत्त्वाचं लक्षात ठेवा. सध्या जर बघितलं कमी कट ऑफ वगैरे वाढलेला आहे, बघितलं ना कंबाईन कट ऑफ, हां याला तो तरी काय काढून तर ते पण एक बऱ्यापैकी काढलो त्याच्यामुळं. तर मॅथ्स आणि रिझनिंगचे क्वेश्चन पूर्वी खूप टफ द्यायचं आमचे. पाठीमागे जर बघितलं जेव्हा पंधरा क्वेश्चन येत होते ना मॅथ्स एकत्रित, तर त्याच्या आत सहा क्वेश्चन असेल त्यांना, सहा किंवा सहा, ठीक आहे. ते सहाच्या सहा क्वेश्चन खरंच टफ आहे. पण आता जर बघितलं ना मागचा एक तीन वर्ष दोन हजार बावीस नंतर, ठीक आहे, तर क्वेश्चन तो एकवीस ऑप्शन झाले, एकवीस बावीस तीस आठ पण सध्या क्वेश्चन देतो की खूप सोपे क्वेश्चन आहे मॅथ्स. म्हणजे एवढंच सोपे की बऱ्यापैकी फोर लाईन म्हणजे फोर लाईनच क्वेश्चन आहे, त्याच काही हे नाही. ठीक आहे, आणि त्याची डिफिकल्टी लेवल अतिशय कमी आहे, एकदम नॉर्मल साधारण क्वेश्चन, ठीक आहे, म्हणजे कोणीही सॉल्व्ह करू शकतो असं टाईपचे क्वेश्चन, ठीक आहे ना. आणि आपला नेमकं तरी कोण टाळतो की आपण बऱ्यापैकी लवकर जर प्रॉब्लेम टाळतो तर आपलं जे जी एसचे एटी क्वेश्चन आहेत पहिले ऐंशी क्वेश्चन तेच आपल्याकडून लवकर कव्हर येत नाही. आणि ऐंशी हे न झाल्यावर हे क्वेश्चन एक्क्याऐंशी ते शंभरमध्ये येतात त्याचे. कोणता त्याचा काळ आहे मागच्या एक त्यामध्ये यांचं काय आहे नंबर एक्क्याऐंशीपासून पुढे येते, एक्क्याऐंशी ते शंभर या रेंज. आणि आपण काय करतो जी एसचे क्वेश्चन आहेत सुरुवातीला असते एवढंच फक्त अटेम्प्ट करतो किंवा तेवढेच होत नाही बघ, ठीक आहे. आणि मग आपला क्वेश्चन पेपर काय होतो सुद्धा अटेम्प्ट झालेलाच नसतो, ठीक आहे. त्यामुळे आपल्याला नेमका प्रॉब्लेम तर पाहतोय की हे मार्क्स मिळतच नाही. आणि जर व्यवस्थित अभ्यास असेल, तुमची चांगलं जरा हे असेल, प्रॅक्टिस असेल, तर याच्यापैकी बघा हे सोळा सतरा अठरा साधारणपणे बऱ्यापैकी मुलांना सतरा अकरा मार्क्स मिळतात असं सतरा त्या, ठीक बघा तुम्ही दोनदा या यावर्षी जरी कंपन्सर लागला पेपर उभी अतिशय सोपं, ठीक आहे. काही बाबतीत एकदम ठरल्याप्रमाणे येत आहेत जशीच्या तसं, ठीक आहे. यावर्षी रेल्वेचे दोन कंबाईनला दोन क्वेश्चन आले, ग्रुप बीची आपली जी आहे ना प्री, त्यामध्ये दोन क्वेश्चन आहेत रेल्वेची आणि सोपं आहे दोन्ही सुद्धा. त्यानंतर काय होतो डी एच क्वेश्चन फिक्स येत आहे, हां डी आय माहिती आहे डेटा इंटरप्रिटेशन, त्याचे एक दोन क्वेश्चन येत आहेत, ठीक आहे. त्यानंतर बाकी आपले अदर टॉपिकचे नंबर्स एक क्वेश्चन फिक्स असतो दररोज, नंबर संख्या संख्या ठीक आहे. तर सुरुवातीला काय करू आपण आपले टॉपिक्स काय बघू बघा. तर सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक काय घ्यायचा, संख्या. याच्यामध्ये काय काय राहणार तर टाईप्स ऑफ नंबर, संख्यांचे प्रकार वगैरे बोलणार आहोत, ठीक आहे. नंतर याच्या आणखी काय आपल्याला गरजेचं आहे तर अजिबात संख्या आणि संख्यांचे प्रकार, बरोबर आहे, numbers and types of numbers. यानंतर दुसरा काय आपल्याला तर संख्येबद्दल वर्गमूळ आणि घनमूळ काढता आलं पाहिजे, वर्गमूळ आणि घनमूळ.
ठीक. यानंतर पुढं काय? अपूर्णांकाशी रिलेटेड. अपूर्णांक आपल्याला अपूर्णांकावर एक क्वेश्चन येतो. ठीक. यावर्षी बघा, या वर्धमान गणवरचा क्वेश्चन आहे कंबाईन दोन हजार चोवीसची जी कंबाईन आहे त्याच्यामध्ये याच्यावरचा क्वेश्चन आहे वर्धमान इसके रूप संदर्भात आहे. ठीक आहे. नंतर अपूर्णांक. ओके. यानंतर पुढचा टॉपिक काय आपल्याकडं? घातांक, इंडायसिस अँड सर्ड्स, घातांक मुद्दा, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक काय? लसावी मसावी, एल सी एम आहे एच सी एफ. घेतं लक्षात? ही बेसिक आपलं ही तीन चार टॉपिक. यानंतर काय? सरासरी, ॲव्हरेज म्हणतो आपण, सरासरी, बरोबर आहे, ॲव्हरेज. यानंतर महत्वाचा टॉपिक कोणता पुढचा? शेकडेवारी. सिलेबस बघू आपण तरी. शेकडेवारी, पर्सेंटेज म्हणतो आपण. ओके. याच्यासारखा सेम टॉपिक कोणता याच्यावर डिपेंड असणार? तर प्रॉफिट लॉस, नफा तोटा, ज्याच्यामध्ये आपल्याला पर्सेंटचा बघा विचार करायचा असतो, नफा तोटा, प्रॉफिट अँड लॉस. ओके. याचा संपूर्ण नेक्स्ट टॉपिक कोणता आहे? हा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट, सरळ व्याज, सरळ व्याज, सिम्पल इंटरेस्ट म्हणतो आपण, एस आय. आणि नेक्स्ट चक्रवाढ व्याज. बघा, चक्रवाढ व्याज, that is compound interest. बघा किती टॉपिक आहे हे, ते चार टॉपिक बघा एकमेकांना डिपेंड बऱ्यापैकी. काय शेकडेवारी बघा, शेकडेवारीसारखं काय नफा होत आहे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. यानंतर पुढचा टॉपिक आहे काय? पुढचा ग्रुप कोणता आहे? तर पुढच्या ग्रुपमध्ये काय आहे? नेक्स्ट बघा काय, गुणोत्तर प्रमाण, गुणोत्तर प्रमाण बघा, रेशिओ अँड प्रपोर्शन. ठीक आहे. नेक्स्ट बघा, गुणोत्तर प्रमाण डिपेंड काय आपल्याकडे सेम, तर वयवारी एक. हा एक टॉपिक खूप महत्वाचा लक्षात ठेवा. याच्यावर जे क्वेश्चन कसं होतं माहिती का, हा टॉपिक तुमच्या मॅथ्सच्या सिलेबसमध्ये पण आहे आणि रिझनिंगमध्ये पण आहे. मग कधी कधी दोन्ही वेळाचा क्वेश्चन विचारतो. ठीक आहे. कधी कधी काय करतात या वयवारी दोन्ही दोन दोन क्वेश्चन मॅथ्स येतो तोच विचारला, तो जी मॅथ्स चांगले आणि दोन एक्झाम. ठीक आहे. याचे दोन क्वेश्चन आले आणि त्या टॉपिकचा क्वेश्चन चालू नाही, तर हा क्वेश्चन करायचे तर आपल्याकडे जवळपास मॅथ्सचा जर विचार केला तर जवळपास वीस बावीस टॉपिक आहे. ठीक आहे. आणि दहाच क्वेश्चन आहेत. याचा अर्थ काय, दहाच क्वेश्चन आहेत, टॉपिकचे क्वेश्चन येणार आहेत, इतर येणार नाहीत. पण कधी कधी काय होतं, हा वयवारी मॅथ्समध्ये पण आहे आणि रिझनिंगमध्ये पण आहे, याचे दोन क्वेश्चन आले. ठीक आहे. मग वयवारी हा एजेस, प्रॉब्लेम्स ऑन एजेस म्हणतो आपण. ओके. यानंतर असंच टॉपिक आणखी कोणता आहे? प्रमाण भागीदारी. काय प्रमाण भागीदारी म्हणजे पार्टनरशिप. भागीदारीमध्ये एखादा व्यवसाय वगैरे सुरू केला आपण तर त्या व्यवसायामध्ये होणारा प्रॉफिट आपण कोणत्या प्रमाणात विभागणार, बरोबर आहे, याच्याशी संबंधित. मग प्रत्येकाचं कॅपिटल काय असेल, इन्व्हेस्टमेंट वेगवेगळे असेल. ओके. त्यांचा टाइम पिरियड पण सारखाच नसतो, कधी सारखा असेल कधी डिफरंट पण असेल, बरोबर ना. मग अशा वेळेस त्यांच्याकडे त्यांना होणारा नफा आपण कोणत्या प्रमाणात डिवाइड करायचा वगैरे याच्याशी संबंधित क्वेश्चन विचारलं जातात. यानंतर आज याच्यासारखाच आणखी एक टॉपिक कोणता, तर मिक्सचर एलिगेशन. येतं लक्षात? हा एक टॉपिक याच्यावर डिपेंड आहे. कशावरती? गुणोत्तर प्रमाण, रेशो. या सर्व ठिकाणी काय विचार केला जातो?
रेशो किंवा गुणोत्तर एक उच्चार केलं. हा गुणोत्तर प्रमाणाचा यावर्षी पण एक क्वेश्चन आहे बघा राज्यसेवेला. आता काय साधारणपणे अशा टाईपचा क्वेश्चन आहे. पाच बरोबर तो ए बी सी यांना दोन आस तीन आस चार दोन तीन आणि पाच क्रमांक वाटतास कोणाचा तरी एकाचा शेअर विचारणार, कोणाला तरी एकाला रक्कमची वेळेवर आलेलं चेक करू. हे सिम्पल क्वेश्चन आहे गुणोत्तर प्रमाणाचा, सगळ्यात सोपं, एवढा सोपं क्वेश्चन येत नाही लक्षात. ते तरी पण आता आहे आजकाल काय झालेलं आहे क्वेश्चनची डिफिकल्टी अतिशय कमी करून टाकलेली आहे सगळं. ठीक आहे, हे झालं ह्या चार टॉपिकचा एक ग्रुप आहे, यांचा एक ग्रुप आहे. यानंतर आणखी पुढचा ग्रुप कोणता आहे? तो पुढच्या ग्रुपमध्ये बघा हे काय, काळ अंतर वेग, काळ अंतर आणि वेग, that is time and distance, time and distance ह्याच्यावरचे questions. मग याच्यामध्येच काय येतं, रेल्वे. बघा रेल्वेचे क्वेश्चन, ट्रेन्स म्हणतो, प्रॉब्लेम्स ऑन ट्रेन्स आणि बोट, याच्यावरचे प्रश्न बघा इथे येतात, रेल्वे आणि boat, that is problems on boats. Okay, मग हे तीन टॉपिकचा एक बघा आहे, हा एक ग्रुप आहे. यानंतर पुढच्या ग्रुपमध्ये कोण आहे, याच्यासारखंच आहे सेम, तो पण गाडी काळ काम आणि वेग, बरोबर आहे, काळ काम वेग म्हणतो आपण इथं, that is time and work. इथे लक्षात. आणि याच्यासारखंच पुढचं याच्यावर डिपेंड दुसरा टॉपिक कोणता आहे, तर नळ पाण्याची टाकी. हे दोन्ही सेम आहे लक्षात ठेवा. त्यातला एक टॉपिक केला की दुसरा नळ पाण्याची टाकी, that is cistern and pipes, लक्षात. म्हणजे दोन टॉपिकचा एक ग्रुप आहे. आता याच्याशिवाय राहिले त्या किती टॉपिक झाले बघा टोटल, या ठिकाणी चार झाले, हे ते चार आठ पाच तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस एकोणीस झाले. आणखी कोणकोणते टॉपिक बाकी आहे? त्याच्या पहिले आणखी दोन टॉपिक मला आहे, कोणते? हा तर परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन्स, हे लक्षात. हा यावर्षी राज्यसेवेला याच्यावरचा क्वेश्चन आहे लक्षात ठेवा, या टॉपिकवर क्वेश्चन आलेला आहे राज्यसेवेला. ठीक आहे, म्हणजे दिलेल्या अंकांपासून किती संख्या तयार होतील वगैरे असा टाईपचा क्वेश्चन होतो. नंतर काय एका पिशवीमध्ये काही वेगवेगळ्या कलरचे बॉल्स आहेत, त्याबद्दल जर तुम्ही जो बॉल ड्रॉ केले बरोबर ना, तर ते पहिले म्हणजे कोणते एकाच रंगाचे असण्याची पॉसिबिलिटी करा किंवा दोन्ही वेगवेगळे असण्याची संभाव्यता करा, दोन्ही वेगवेगळे दोन्ही असा त्यासाठी क्वेश्चन असेल तर त्या ठिकाणी काय म्हणजे परम्युटेशन कॉम्बिनेशन. ठीक आहे, आणि त्याच्याच नंतर काय त्यातच काय विचारतात ती ते संभाव्यता पॉसिबिलिटी काय, ठीक आहे, काढण्याचे नंबर ऑफ वेज इथं काढतो आपण. आणि त्यानंतर काय तर प्र संभाव्यता म्हणतो, पॉसिबिलिटी काय संभाव्यता, बरोबर ना, प्रोबेबिलिटी. या दोन्हीपैकी एक कुठला तरी एक क्वेश्चन येतोच, काही वेळेस दोन दोन क्वेश्चन आलेले त्याच्यावर. हे तर असं आहे ही दोन दोन टॉपिक. ओके, आणि लास्ट आपल्याला काय करायचं, जिओमेट्री, भूमिती म्हणतो आपण, भूमिती किंवा जिओमेट्री. ह्याच्यामध्ये काय विचारलं जाणार आपल्याला, तर तुमचं क्षेत्रफळ, घनफळ आणि पृष्ठफळ याच्यापैकी एक कुठला तरी क्वेश्चन दिसतो. ठीक, एखाद्या आहे ते समजा काही क्षेत्रफळ क्वेश्चन घनफळ आहे किंवा पृष्ठफळ, तर दोन एक क्वेश्चन आलेला बघा, एकदम सोपं क्वेश्चन आहे. कशाचं तरी हॉलचं हे लांबी आणि रुंदी दिली आपण ते तुम्हाला, हां एक एका हॉलची लांबी काहीतरी बारा काहीतरी हे आहे, बारा आणि अठरा काहीतरी आहे ना, बारा आणि अठरा का अठरा आणि चोवीस असे काहीतरी हॉलची लांबी अठरा मीटर आणि चोवीस मीटर किंवा बारा मीटर आणि चोवीस मीटर असे काहीतरी आहे. दोन नंबर्स दिले. ठीक आहे. आणि विचारलं काय आपल्याला त्या हॉलमध्ये तीस सेंटीमीटर बाजू असणाऱ्या किती फरशा लागतील, काहीच नसेल असं, बरोबर. असं एक यावेळेस क्वेश्चन आहे. हे दोन चोवीस. मग इथं ह्या टाईपच्या क्वेश्चनमध्ये काय आपण ते एरियाचा विचार करते, क्षेत्रफळ पहिलं हॉल क्षेत्रफळ काढायचं, त्याला डिवाइड काय करायचं, एका टाईलचं जे काही एरिया असेल त्यांना डिवाइड करायचं, एका वर्षी प्रमाणात भाग द्यायचा. ठीक आहे. म्हणजे या वर्षी याच्यावर पण क्वेश्चन आहे. ठीक आहे. या वर्षी म्हणजे मी जे काय बोलतोय ते आता आपल्याला काय दोन हजार चोवीसचे क्वेश्चन झाले, एक्झाम दिली त्याचे दोन हजार चोवीसमध्ये या वर्षी झाले ना एक दोन एक्झाम, त्याच्याबद्दल लेटेस्टमध्ये युनिव्हर्स क्वेश्चन. ठीक आहे. म्हणजे हे जे काही सगळे टॉपिक आहेत आपल्याला, ठीक आहे, व सगळ्याचे इम्पॉर्टंट, कोणतं असं नाही की आपण बोलू शकतो. हा दुसरं सांगायचं ते या वर्षी परत याच्यावरचा पण क्वेश्चन आहे बघा, कुठे गेलं ते सरळ व्याज, हे सरळ व्याजचा पण क्वेश्चन आहे, सोपा क्वेश्चन आलेला आहे सरळ व्याज, रेल्वेचा क्वेश्चन आलेला आहे सोपा, दोन आले रेल्वेचे चिल नाही कसोट्या वगैरे, ठीक आहे. नंबर बघू संख्यांमध्ये बस त्याच्या कसोट्या बघतो, वर्ग बघतो, नऊ अकरा हे दोन तीन टॉपिक आहेत ना त्याच्यामध्ये बऱ्या ठीक आहे. ट्रिग्नोमेट्री आपल्याला विचारता नाही केस नाही. ठीक आहे. एवढं टॉपिक्स लिहायचे लिहून ठेवता. ठीक आहे. आपला टॉपिकचं नाव काय, पहिलं टॉपिक संख्या म्हणतो आपण नंबर्स, बरोबर आहे, संख्या. ठीक आहे. बघा आपला फर्स्ट टॉपिक आहे संख्या, संख्या. ठीक आहे. टॉपिकचं नाव काय, नंबर, संख्या. याच्यामध्ये काय बघायचं आपल्याला, फर्स्ट पॉईंट संख्यांचे प्रकार बघायचे, टाइप्स ऑफ नंबर्स. मग आता टाइप्स ऑफ नंबर्स किंवा संख्यांचे प्रकार बघा. पहिला प्रकार काय आहे संख्यांचा आपल्याकडे, बोला काय, नैसर्गिक संख्या म्हणजे काय तुम्ही सांगा. नैसर्गिक संख्या म्हणजे काय? हा नैसर्गिक संख्या म्हणजे मोज संख्या म्हणतो आपण त्याला, किंवा काउंटिंग पर्पजसाठी यूज करतो, बरोबर आहे ना. त्याला तुम्ही नॅचरल नंबर्स म्हणता. बघा नैसर्गिक संख्या म्हणजेच काय, नॅचरल नंबर्स, बरोबर ना, बरोबर आहे का हो? त्याला आपण काय म्हणतो, मोज संख्या किंवा काउंटिंग नंबर्स. बघा मोज संख्या म्हणलेलं आहे, ज्या मोजण्यासाठी किंवा काउंटिंग पर्पजसाठी आपण यूज करतो त्याला काय म्हणतात, नैसर्गिक संख्या. ओके. मग आता नैसर्गिक संख्या बघा आपण कोणत्याही वस्तूची मोजणी काय कितीपासून करतो, एक पासून आहे, कितीपासून, एक पासूनच केलो, बरोबर आहे ना. म्हणून काय एक ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. ओके, येते लक्षात. मग सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती माहित नाही, बरोबर आहे ना, माहित नाही, सांगता येत का बरं. बघा हे वन टू, बघा हे नैसर्गिक संख्या काय आहेत, one two three four seven up to infinite आहेत, बरोबर आहे, इन्फिनिटी अनंत होतो असंख्य होते. ठीक आहे. तर मग नैसर्गिक संख्यांचा संच कोणत्या अक्षरांना दाखवतात, एन अक्षरांना दाखवतात. ठीक आहे, माहितीसाठी दिलेले आहेत. ठीक आहे. एक ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे, स्मॉलेस्ट नॅचरल नंबर कोणता आहे, वन. ठीक आहे. बघा लिहायची काय गरज आहे काय, पहिलं असेल बघा आता यात अंक किती, झिरो टू नऊ, झिरो ते zero one two three four five असं अप टू नाईन पर्यंत. एकूण अंक किती, टोटल डिजिट्स किती, दहा. एकूण अंक किती आहेत आपल्याकडे, दहा आहे. ओके, मग आपल्याकडे एकूण अंक आहेत दहा. बघा आणि त्या अंकांचं आपण जर वेगवेगळ्या प्रकारे कॉम्बिनेशन केलं तर काय होतं, संख्या तयार होते, नंबर तयार होते. उदाहरणार्थ आपण काय घ्यायचं, दोन तीन पाच ही एक संख्या आहे, बरोबर आहे. चार सहा आठ दोन ही एक संख्या आहे. ओके, तू आणि घेतलं तीन सात ही एक संख्या आहे. मग या अंकांचं आपण वेगवेगळ्या प्रकारे कॉम्बिनेशन जर केलं तर संख्येचे डेफिनेशन सांगायचे झाले थोडक्यात तर या दिलेल्या संख्येतील प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज म्हणजे काय असते? ही संख्या असते थोडक्यात. मग हा स सदतीस दिला, थर्टी सेवन दिला म्हणजे काय, तर या ठिकाणी पहिला अंक कोणता आहे? तीन. या तीनची स्थानिक किंमत काय आहे? तीस आहे. तीस कोणत्या स्थानावर आहे किंवा तो तीन हा अंक कोणत्या स्थानावर आहे? दुसऱ्या दुसऱ्या स्थानावर किंवा टेन प्लेस आहे, बरोबर आहे? हा, मग काय त्याची स्थानिक किंमत किती आहे? तीस. या सातची स्थानिक किंमत काय आहे? एकक स्थानावर आहे. या दोघांची जर बेरीज केली का आपला काय तयार होतो? ओके, तसंच मला सांगा दोनशे पस्तीस या संख्येत दोनची स्थानिक किंमत नसेल असेल तर या दोन नंतर अंक किती आहे? दोन आहेत, मग दोन झिरो द्यायचे. तीन नंतर अंक किती आहे? एकच आहे, मग त्यावर एक झिरो द्या. पाच नंतर किती अंक आहे? काही नाही, एक पण नाही. मग त्यानंतर काय करायचं? झिरो द्यायचं नाही. बरोबर? मग यांची टोटल काय आहे बघा, दोनशे प्लस तीस प्लस पाच म्हणजे दोनशे पस्तीस. तसं या संख्येत काही चारची स्थानिक किंमत हा, सहाची सहा आणि आठची दोनशे. बघा, प्रत्येक अंकाला दोन किमती असतात, लक्षात ठेवा. ती जी स्वतःची जी ज्याची किंमत आहे किंवा स्वतःचा जे सिम्बॉल आहे, साईन आहे, त्याला म्हणतात त्याचा त्याची फेस व्हॅल्यू किंवा आपण काय म्हणतो त्याला दर्शनी किंमत होतं महाराज. बघा कोणत्याही अंकाला काय असतात? दोन किमती असतात. ठीक आहे, त्याचं जे साईन आहे ना, सिम्बॉल आहे, उदाहरणार्थ हा काय आहे तुमच्यासाठी, हा कुठं जर लिहिला तर काय आहे? हा पाय आहे, पाच आहे, बरोबर. याचं एक स्वतःचं चिन्ह आहे. मग याला जी स्वतःची जी फेस आहे, काय म्हणते या किमतीला, याचं ते काय दर्शनी किंमत किंवा फेस व्हॅल्यू, दर्शनी किंमत कोणत्याही अंकाची, बरोबर खालीच. ओके, तसं बघा दर्शनी किंमत म्हणजे काय, त्या अंकाची स्वतःची जी काही किंमत असेल, ठीक आहे. आणि दुसरं काय दिलेलं आपल्याला? स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे काय? प्लेस व्हॅल्यू. अंकाच्या संख्येतील स्थानानुसार त्याला मिळणारी किंवा प्राप्त होणारी जी किंमत आहे त्याला काय म्हणायचं? हा, प्लेस व्हॅल्यू किंवा स्थानिक किंमत. तसं हा नंबर दिलेला हवा मी, नंबर काय दिलाय? सदतीस हजार नऊशे पंचेचाळीस. या संख्येमध्ये सात या अंकाची दर्शनी किंमत किती आहे? सात. सातच आहे. तो या ठिकाणी जर असेल तर दर्शनी किंमत म्हणजे काय? त्याची स्वतःची किंमत किती आहे? सातच आहे. तसं सात या संख्येतील अंकाची स्थानिक किंमत किती आहे? हा, तर या सात नंतर तीन अंक आहेत आपल्याकडे, बरोबर आहे. सात वरती काय करायचं? तीन झिरो लिहिली आपण, बरोबर ना. म्हणून त्याची दर काय, स्थानिक किंमत काय आहे? सात हजार. तसं याच संख्येमध्ये चार या अंकाची स्थानिक किंमत काय आहे? तर चार नंतर एकच अंक आहे पाच, म्हणून त्याची काय स्थानिक किंमत काय दिली? साईज. येतं लक्षात? कोणत्याही अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत म्हणजे काय? तर त्या अंकाला जी स्वतःची की जी किंमत असेल ती काय म्हणतात? दर्शनी किंमत. आणि स्थानिक किंमत म्हणजे काय? त्या संख्येतल्या स्थानानुसार त्याला जी मिळणारी किंमत आहे त्याला काय म्हणतो आपण? ठीक आहे, ठीक आहे. टाईप्स ऑफ नंबर्स बघतो आपण, त्याचा पहिला टाईप बघितला आपण कोणता? नैसर्गिक संख्या. त्यानंतर पुढचे टाईप बघतो आपण आता. ठीक आहे, नेक्स्ट टाईप बघणार आहोत पुढे. चला, नैसर्गिक संख्या, पुढचा टाईप काय संख्याचा? टाईप्स ऑफ नंबर्स बोला. फोर नंबर्स, व्हेरी गुड. फोर नंबर्स म्हणजे काय? पूर्ण संख्या. हा शून्यापासून चालू होतात. या कितीपासून चालू होतात नैसर्गिक संख्या? बघितलं आपण एक पासून चालू होतात ना. ओके, नैसर्गिक संख्यांची सुरुवात एक पासून होते. तसं आता पुढचा टाईप काय सांगितलं आपण? Whole numbers. Okay, next काय आपल्याला? तर आपल्याला इकडे लेफ्ट साईडला संख्यांबद्दल हे दिलेली माहिती दिलेली आहे. हा ठीक आहे, असू या.
संख्या दिलेले आहे आणि त्यानंतर काय दिलेलं आहे बघा, इथे संख्या म्हटलेलं आहे आणि संख्यांचे बघा लहानात लहान संख्या, मोठ्यात मोठी संख्या अशाबद्दल आम्हाला याबद्दल काय सांगायचं आहे बघा. इथं संख्या दिली, यामध्ये काय दिलं, इकडे काय दिलं, एक अंकी एक अंकी संख्या, दोन अंकी संख्या, तीन अंकी संख्या यांचा विचार करत आहे, बरोबर आहे. आता सिम्पल आहे, आपल्याकडे अंक कोणते, यस अंक कोणते, किती अंक उपलब्ध आहेत आपल्याकडे? हा, आपल्याकडे संख्या तयार करण्यासाठी अंकांचा बघा किती अंक आहेत, एक पासून सुरुवात आहे, एक दोन तीन चार अप टू, हा बरोबर ना, झिरो पासून नऊ पर्यंत, झिरो ते नऊ या अंकांचा आपण वेगवेगळ्या प्रकारे कॉम्बिनेशन जर केलं तर आपल्याला संख्या मिळते. जर एकच अंक यूज केला तर त्याला एक अंकी संख्या तयार, दोन अंकांचं कॉम्बिनेशन केलं तर दोन अंकी बनते, तीन अंक एकत्र केले तर काय होणार आहे, तीन अंकी संख्या तयार होते. मग या ठिकाणी आपल्याला विचारलं एक अंकी लहानात लहान संख्या कोणती, एकच आहे. एक अंकी सॉरी दोन अंकी लहान लहान दहा, तीन अंकी लहान लहान संख्या कोणती शंभर, चार अंकी सर्वात लहान संख्या कोणती एक हजार. काय केलेलं आहे इथं वन अँड झिरोचं कॉम्बिनेशन आहे, बाकी काही नाही, एक आणि शून्य. म्हणजे आपल्याला विचारलं चार अंकी लहान संख्या कोणती, तर एक हा अंक लिहायचा आणि पुढं चार अंक पूर्ण होत नाही तोपर्यंत झिरो वाढवायचे, म्हणजे तीन झिरो वाढवायचे. आपल्याला दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती विचारली तर एक हा अंक आणि त्यानंतर एक झिरो द्यायचा. पाच अंकी सर्वात लहान संख्या किंवा लहानात लहान संख्या कोणती, तर काय करणार आपण, एक अंक आणि चार झिरो. पाच अंकी सर्वात लहान संख्या, सर्वात लहान संख्या कोणती, कोणती आहे दहा हजार. तसं आपल्याला विचारलं आठ अंकी सर्वात लहान संख्या कोणती, एक हा अंक आणि सात काय करायचे शून्य. येतं लक्षात? लहानात लहान संख्या विचारली. आता मोठ्यात मोठी लहानात लहान विचारली तर काय करायचं, एक हा अंक आणि झिरो यांचं कॉम्बिनेशन करत जायचं, बरोबर आहे. आपल्याला विचारलं काय, मोठ्यात मोठी संख्या काढा, बरोबर ना. मग आपल्याला विचारलं एक अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती, सर्वांना माहिती आहे एक आपल्याकडे जेवढे अंक आहेत त्या अंकांमध्ये सर्वात मोठा अंक कोणता आहे, नऊ आहे, बरोबर आहे ना. कोणता आहे, नऊ आहे, नऊ. सर्वात मोठी संख्या काय आहे एक अंकी नऊ आहे. मग आपल्याला विचारलं दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती, दोन वेळा नऊ घ्यायचा. तीन अंकी सर्वात मोठ्यात मोठी संख्या कोणती, काय ती थ्री टाइम्स नऊ, बरोबर आहे. असं आपल्याला विचारलं पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे, कोणती आहे, पाच वेळा नऊ म्हणजे काय नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. याप्रमाणे आपल्याला विचारलं काय आठ अंकी, विचारणार नाहीत ॲक्च्युली, पण आपल्याला ते कॅल्क्युलेशन करताना वगैरे याचा उपयोग होणार. त्यावेळेस आपल्याला लक्षात यावं की काय मोठ्यात मोठी संख्या म्हणजे काय, लहानात लहान संख्या म्हणजे काय, एवढं तर लक्षात असू द्या, ठीक आहे. यानंतर पुढच्या पार्टमध्ये काय दिलं, एकूण संख्या दिलेली आहे, एकूण संख्या. ओके, तिसरा पार्ट काय केला आपण, पहिल्या पार्टमध्ये म्हटलं लहानात लहान संख्या, त्यानंतर म्हटलं मोठ्यात मोठी संख्या, आता काय म्हणायचं एकूण संख्या. आपल्याला जर विचारलं एक अंकी एकूण किती संख्या आहेत, एक अंकी हे सर्व बोलतोय मी फक्त नैसर्गिक संख्यांबद्दल बोलतोय. एक अंकी एकूण नैसर्गिक संख्या किती आहे, नऊ आहे. ओके, कोणत्या, एक दोन तीन चार नऊ पर्यंत, बरोबर ना, एक ते नऊ. आता आपल्याला विचारलं दोन अंकी एकूण संख्या किती आहे, नऊ. नऊ कसं काय आलो, तर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे नव्याण्णव, त्याच्यामधून बघा एक अंकी किती आहे नऊ आहेत. नव्याण्णव मधून नऊ गेल्या, राहिला किती? किती राहिलं? नव्वद राहिलं, बरोबर आहे. म्हणजे दोन अंकी संख्या किती आहे आपल्याकडे? नव्वद आहे. तीन अंकी विचारलं तर फक्त झिरो वाढवत जायचं. बघा, एक अंकी नऊ, दोन अंकी एकूण संख्या विचारलं तर नव्वद, तीन अंकी नऊशे, चार अंकी नऊ हजार. आपल्याला आठ अंकी विचारलं तर नऊ हा अंक आणि सात झिरो ऍड करायचं, एकूण संख्या. ठीक आहे, ओके. यानंतर पुढचा पार्ट आहे एकूण समसंख्या किती. सम म्हणजे काय? Even numbers. सम म्हणजे काय? इव्हन. आणि विषम म्हणजे काय? आता आपल्याकडे एकूण समसंख्या किती आहे असं विचारलं तर काय करायचं? किती आहेत बघा, आपल्याकडे एकूण समसंख्या किती आहेत? चार आहेत. आणि विषम किती आहे? काही लक्षात? कधी कोणत्या एक अंक एक ते नऊ पर्यंत चार समसंख्या आहेत, नसेल तर कोणत्या आहेत बघा, कोणत्या सहा नाही, दोन चार सहा, दोन एक चार सहा आणि आणि विषम कोणत्या आहेत? एक तीन पाच सात नऊ, पाच विषम आहेत, बरोबर आहे. हे झालं. आपल्याला विचारलं दोन अंकी संख्या किती आहेत, तर टोटल दोन अंकी संख्या एकूण किती आहेत? नव्वद आहेत. त्यातील सम किती? हाफ. विषम हाफ निम्म्या करून टाकायचं, बरोबर आहे ना. तीन अंकी किती आहे? टोटल तीन अंकी एकूण संख्या आहेत नऊशे, त्यातल्या साडेचारशे काय असेल? चारशे पन्नास समान, चारशे पन्नास विषम संख्या असेल, बरोबर आहे. चला याबरोबर काय करा, पुढे आपल्याला जर विचारलं का तर सांगता येते. ठीक आहे, तुम्हाला एवढं सवडलं आहे ना, सतर एक दोन तीन तरी लिहिले तरी चालते. एक अंकी लिहा, दोन अंकी, तीन अंकी आणि बाकी डायरेक्ट पाच अंकी लिहिलं तरी चालेल. विषम संख्या म्हणजे ऑड नंबर्स किंवा समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या शेवटी दोन असतो, चार असतो, सहा असेल, आठ असेल आणि शून्य असेल तर त्याला काय म्हणायचे? सम. ओके. आणि इथं काय विषम संख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक आहे किंवा शेवटी काय असेल, एक आला, तीन आला, पाच आला, सात, नऊ यापैकी अंक आला तर काय म्हणायचं?
सर हे सेम टू सेम खाली नाही.
विषम. हा ना, सेमच असणार ना मग, जेवढे समसंख्या आहे तेवढंच विषम असं म्हणायचे मला. जसं तर लक्षात घ्या तुम्ही, अकरा पासून वीस पर्यंत सिम्पल वगैरे हे थोडक्यात सांगते. याच्यामध्ये सम किती आहेत? सम कोणते आहेत? तर बारा आहे, चौदा आहे, सोळा, अठरा आणि वीस या समसंख्या आहे. आणि विषम विचारलं तर विषम काय त्याच्यामध्ये? अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस. बघा जेवढ्या सम आहेत तेवढ्याच विषम आहेत. फक्त अपवाद कुठे इथं सारख्या नाही आहेत का? आणि ते नऊ संख्या आहेत ना, नऊचे दोन लट होत नाही क्लिअर. हा हा होतंय का? नाही होत. साडेचार होत, साडेचार करता करता नाही करता. चार संख्या इथं काय आहेत? सम आहेत. आता आलेल्या पाच संख्या कशा आहेत? विषम. परंतु इथं इतर ठिकाणी काय आहेत? सर्व ठिकाणी हाफ आहे. हाफ नंबर कसे आहे? तुझे ही म्हणत हाफ नंबर ऑड आहे. चला नेक्स्ट काय करायचं आपल्याला? बघा नेक्स्ट टाईप काय? पूर्ण संख्या म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? होल नंबर्स. पूर्ण संख्या म्हणजे काय? Whole numbers. बघा होल नंबर म्हणजे काय? नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत आपल्याकडे? एकदा लक्ष द्या, नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत आपल्याकडे? नैसर्गिक संख्या कोणत्या संख्येला म्हणतो आपण? हा झिरो पासून एक पासून स्टार्ट होणाऱ्या ज्या संख्या आहेत त्यांना काय म्हणतो आपण? नैसर्गिक संख्या. कोणत्या आहेत? एक, दोन, तीन, चार, सोळा टू इन्फिनिटी यांना काय म्हणतो आपण? नैसर्गिक संख्या. यांच्यामध्ये फक्त झिरो हा अंक जर ऍड केला तर येणाऱ्या संख्या समोर काय म्हणायचं?
काय म्हणतो आपण? पूर्ण संख्या. पूर्ण संख्या म्हणजे काय? नैसर्गिक संख्यांमध्ये झिरो हा अंक मिळवल्यास येणाऱ्या संख्या समूहाला काय म्हणतात? पूर्ण संख्या किंवा होल नंबर्स म्हणतो. ठीक आहे. जे काही नॅचरल नंबरचा आपला सेट आहे त्याच्यामध्ये फक्त काय ऍड करायचा? झिरो आहे. ओके. त्यानंतर नेक्स्ट काय म्हटलंय? पूर्णांक संख्या. पूर्णांक म्हणजे काय? इंटिजर्स म्हटलेलं आहे, बरोबर आहे. इंटिजर्स म्हणजेच काय? तर आपल्याकडे एक काय नैसर्गिक संख्या कोणते? एक, दोन, तीन, चार याप्रमाणे कुठपर्यंत? हा, यांना म्हणतो आपण नैसर्गिक संख्या. म्हणजे आपली व्याख्या काय सांगितलेली? सर्व नैसर्गिक संख्या त्याच्या विरुद्ध संख्या म्हणजे एकच्या अपोजिट. बघा, दोनच्या विरुद्ध वजा दोन, तीनच्या विरुद्ध वजा तीन, चारच्या विरुद्ध वजा चार, याप्रमाणे काय इन्फिनिटच्या अपोजिट आपण मायनस इन्फिनिटी घेतलेलं आहे. हे जे नंबर्स आहेत, या ज्या संख्या आहेत यांना काय म्हणतो आपण? बघा, ह्या सर्व पूर्णांक संख्या आणि या काय आहेत त्याच्या विरुद्ध संख्या, अपूर्णांक नाही, विरुद्ध संख्या, अपोजिट नंबर्स, बरोबर आहे. आणि यांच्याबरोबर कोण आहे? झिरो. बघा, सर्व नैसर्गिक संख्या व्याख्या काय? सर्व नैसर्गिक संख्या, त्यांच्या विरुद्ध संख्या आणि शून्य झिरो यांच्या एकत्रित समूहाला काय म्हणतात? पूर्णांक संख्या. हेच दिलं आहे. ठीक आहे. सर्व नैसर्गिक संख्या, त्याच्या विरुद्ध संख्या आणि झिरो यांना एकत्रपणे काय म्हणायचं? पूर्णांक संख्या. त्या झिरोच्या उजवीकडे जे आहे त्यांना काय म्हणतो आपण? धनपूर्णांक. धनपूर्णांक म्हणजे काय? Positive integer. येतं लक्षात? आणि हे लेफ्ट साईडचे काय आहेत? हा, ऋण, ऋण पूर्णांक आहे. ओके, ऋण पूर्णांक आहे, निगेटिव्ह आहेत सगळे. आणि मग झिरो कसा हो? झिरो बद्दल काय सांगता येईल आपल्याला? धनही नाही आणि धनही नाही आणि ऋणही नाही. बघा, झिरो ही संख्या कशी आहे? धनही नाही आणि ऋणही नाही. येते लक्षात? बघा, पूर्णांक म्हणजे काय? सर्व नैसर्गिक संख्या, त्याच्या विरुद्ध संख्या आणि शून्य, बरोबर आहे. यांच्या एकत्रित संचाला काय म्हणायचं? यांच्या एकत्रित समूहाला पूर्णांक संख्या, इंटिजर्स म्हणतो आपण. इंटिजर्स मध्ये काय येतं? सगळे काय येतात? सर्व नॅचरल नंबर्स, त्यांच्या अपोजिट नंबर्स आणि झिरो. येते लक्षात? या सर्वांना काय करतो आपण एकत्र म्हणे? पूर्णांक संख्या. ठीक आहे. पूर्णांकमध्ये झिरो कसा आहे? तो पॉझिटिव्ह पण नाही, निगेटिव्ह पण नाही, धनही नाही आणि झिरोच्या उजवीकडे जे आहेत काय ते धनपूर्णांक पॉझिटिव्ह आहेत आणि त्या डावीकडचे ओके. ही एक नंबर लाईन आहे, संख्या रेषा म्हणतात याला मराठीत, लक्षात ठेवा. नंबर लाईन, या नंबर लाईन वरती काय असतो? प्रत्येक उजवीकडचा अंक हा डावीकडच्या अंकापेक्षा मोठा असतो. म्हणजे आपल्याला विचारलं मायनस फोर आणि मायनस टू याच्यामध्ये मोठा नंबर कोणता आहे? उजवीकडचा अंक मोठा असतो. आता उजवी डावी ही पण बाजू समजली पाहिजे. आपण बोर्डवर लिहितो याप्रमाणे आपल्या उजव्या हाताला जी बाजू ती उजवी बाजू ते लक्षात ठेवा. तुमच्या पेपरवर पण काय करायचं? उजव्या हाताला जी साईड त्याला उजवी बाजू म्हणायचं. ही काय आहे आपल्या बोर्डची डावी बाजू. मग उजवीकडचा अंक हा नेहमी डावीकडच्या अंकापेक्षा कसा असतो? मोठा असतो. राहील लक्षात? ओके. म्हणजे इथं मायनस वन हा या सर्वांमध्ये मोठा आहे. कोणामध्ये? जे काही तुमचे निगेटिव्ह नंबर आहेत यातला सर्वात मोठा नंबर कोणता आहे?
मायनस वन. राहील लक्षात? ठीक आहे. मग आपल्याला विचारलं सर्वात मोठी ऋणपूर्णांक कोणता, सर्वात मोठा ऋणपूर्णांक कोणता? Minus one. सर्वात लहान नाही सांगताय. हा आपल्याला विचारला सर्वात लहान धनपूर्णांक कोणता? एक आहे. आणि सर्वात मोठा सांगताय, बरोबर आहे ना? एवढं तर लक्षात असू. म्हणजे सर्वात मोठा धनपूर्णांक म्हटलं तर काय? एक. आणि सर्वात सॉरी सर्वात लहान धनपूर्णांक एक आहे आणि सर्वात मोठा ऋणपूर्णांक कोण आहे? म्हणजे जेवढे काही मायनस निगेटिव्ह नंबर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगायचं आपल्याला, तर सर्वात मोठा ऋणपूर्णांक कोणता आहे? का बरं? कारण या सर्वांपेक्षा हा उजवीकडे राईट साईडला म्हणतो सर्वात मोठा. चला यानंतर काय? अपूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्या म्हणजे काय? ज्या संख्येची किंमत पूर्णांकात नसते, म्हणजे कशी असते? पॉईंटमध्ये असते, बरोबर ना? पूर्णांकात नसते, त्याला काय म्हणणार आपण? अपूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्या शक्यतो कुठेही विचारलं जात नाही, व्याख्या वगैरे विचारत नाही, पण म्हणजे काय तेवढं तरी लक्षात आलं पाहिजे. अपूर्णांक म्हणजे काय? ज्याची व्हॅल्यू पूर्णांकात नसते, पॉईंटमध्ये असते ते. हे तर लक्षात दोन पूर्णांकांच्या दरम्यान असते. बघा, ज्या संख्येची किंमत पूर्णांकात नसते म्हणजेच कशी असते? हा अपूर्णांकात असते किंवा दोन पूर्णांकांच्या दरम्यान असते, त्याला काय म्हणतो आपण? अपूर्णांक असतो. कोणतं अपूर्णांक? सिंपल आहे, पूर्णांकात नसते म्हणजे कशी? पॉईंटमध्ये किंमत आहे, कोणती असेल? तीन पॉईंट सोळा, चार पॉईंट बत्तीस, चार पॉईंट अठरा, पॉईंटमध्ये व्हॅल्यू आहे. पूर्णांक म्हणजे अशी नाही, तीन नाही किंवा सात नाहीये,
जी पॉइंट मध्ये असणार ते.
हा अपूर्णांक फ्रॅक्शन म्हणतो आपण. बघा, ज्या संख्येची किंमत पूर्णांकात नसते असल्या पूर्णांकात नसते, पूर्णांक नसते किंवा पूर्णांकात नसते, त्याला अपूर्णांक संख्या म्हणतात. हा नेक्स्ट आहे काय स्वभाव काय? समसंख्या म्हणजेच इव्हन नंबर्स. बघा समसंख्या म्हणजे काय? इव्हन नंबर्स. ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे? एकक स्थान म्हणजे काय हो? हा दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजेच काय? हा युनिट डिजिट, बरोबर आहे ना? किंवा दुसऱ्या भाषेत आपण सांगतो त्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजेच कुठं? शेवटचा अंक, शेवटी काय असेल? झिरो दोन चार सहा आठ यापैकी अंक आला तर म्हणतात समसंख्या, बरोबर ना? समसंख्या म्हणजेच इव्हन नंबर. ओके, हा नेक्स्ट काय दिले बघा, समसंख्येला दोनने पूर्ण भाग लक्षात असू द्या. समसंख्या कोणत्या आहेत? उदाहरणार्थ थर्टी एट अडतीस आहे, चोपन्न आहे, शहाऐंशी, एकशे वीस, तीनशे बेचाळीस अशा संख्यांना आपण काय म्हणतो? समसंख्या. सम म्हणजे काय? ज्याचा शेवटचा अंक झिरो दोन चार सहा आठ यापैकी असेल तर काय म्हणायचं? समसंख्या. आणि विषम संख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ यापैकी अंक असेल त्याला काय म्हणतो? विषम. ओके, मग या ठिकाणी काय आहे? समसंख्येला दोनने पूर्ण भाग जातो, विषम संख्येला जात नाही. एखाद्या विषम संख्येला किंवा ऑड नंबरला तुम्ही दोन न भाग दिला, डिवाइड केलं तर काय येणार आहे? प्रत्येक वेळी बाकी एक राहते, शिल्लक काय राहतो? एक राहतो. कधी विषम संख्येला भाग दिला. आणि समसंख्येला दिला तर समसंख्येला भाग काय होतो? पूर्ण जातो.
ठीक आहे, एवढी एक सिम्पल माहिती असू द्या सम आणि विषम म्हणजे काय. ठीक आहे, आपल्याला कधी विचारणार नाही एक्झाममध्ये समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या विचारणार नाही, परंतु आपल्याला क्वेश्चन कसं असेल करायचे. बघा एका वर्षी विचारलं होतं काय, तर एक ठराविक नंबर दिले तुम्हाला, काय म्हटलं नव्वद ते एकशे ऐंशी या संख्यांमध्ये समसंख्यांची बेरीज काय असेल, विषम संख्यांची बेरीज काय असेल, किंवा काय दिलं सत्तरपासून नव्वद पर्यंतच्या सर्व समसंख्यांची सरासरी काढा, बरोबर ना. हो, सरासरी म्हणजे ॲव्हरेज काढायची कोणाची, सत्तरपासून शंभरपर्यंतच्या का ऐंशीपर्यंतच्या. ठीक आहे, मग आपण काय करणार, ॲव्हरेज कशी काढतो आपण, सरासरी कशी काढतो, हां दिलेल्या संख्येची बेरीज भागिले दोन एकूण संख्या होतो ना. हां, परंतु ह्या समसंख्या असतील किंवा क्रमवार असतील वगैरे अशा विषयी एवढ्या करत बसत नाही आपण. एवढ्या समाज पूर्ण कशी करणार, सत्तर अधिक बहात्तर चौऱ्याहत्तर शहात्तर अठ्याहत्तर असं कुठपर्यंत शंभरपर्यंत करता येणार नाही. मग अशा वेळेला काय आपल्याला सम म्हणजे काय विषम म्हणजे काय एवढं जरी समजलं तर ठीक आहे, आणि त्यावेळेस सरासरी वगैरे कशी काढायची ते करू सांग. ठीक आहे, प्रमाण जर संख्या असते तर सरासरी कशी काढायची, ठीक आहे, बघू आपण आहे पुढे प्रॉब्लेम आहेत आपल्या याच्याकडे. सम आणि विषम फक्त एवढं समजलं पाहिजे, समसंख्या घेत आहे, ओके, समसंख्या म्हणजे काय आणि विषम संख्या म्हणजे काय, मग यापुढे समसंख्या ओळखता येईल सर्वांनी, हा एवढंच बाकी आहे. ठीक आहे, विषम आणि ही एक कंडिशन फक्त लक्षात ठेवा, समसंख्येला दोनने पूर्ण शंभरपर्यंत करता येणार नाही. मग अशा वेळेला काय आपल्याला सम म्हणजे काय विषम म्हणजे काय एवढं जरी समजलं तर ठीक आहे, आणि त्यावेळेस सरासरी वगैरे कशी काढायची ते करू सांग. ठीक आहे, प्रमाण जर संख्या असते तर सरासरी कशी काढायची, ठीक आहे, बघू आपण आहे पुढे प्रॉब्लेम आहेत आपल्या याच्याकडे. सम आणि विषम फक्त एवढं समजलं पाहिजे, समसंख्या घेत आहे, ओके, समसंख्या म्हणजे काय आणि विषम संख्या म्हणजे काय, मग यापुढे समसंख्या ओळखता येईल सर्वांनी, हा एवढंच बाकी आहे. ठीक आहे, विषम आणि ही एक कंडिशन फक्त लक्षात ठेवा, समसंख्येला दोनने पूर्ण.